भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 132व्या जयंतीचा उत्साह सावनेर नगरीत पाहावयास मिळाला. आंबेडकरी विचारांना जोपासणाऱ्या विविध संस्थांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून महामानवाचा जयजयकार करीत पंचशील ध्वजारोहण, सामूहिक बुद्धवंदना, अन्नदान आदीसह जय भीमचा निनाद करीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. नगरीतील Doctor Babasaheb Ambedkar Sports and Education, Uttambhau Kapse मित्रपरिवार, अमित झोडापे मित्रपरिवार, युवक जागृती मंच, पंचशील बुद्ध विहार, जनकल्याण सामाजिक बौद्धिक संघटना, लुंबिनी बुद्ध विहार वार्ड क्रमांक 17, स्मिती हाऊसिंग कन्सल्टन्सी, अनुप गजभिये मित्रपरिवारसह अनेक संघटना व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने दिवसभर भरगच्च आयोजन करून सायंकाळी शहरातील मुख्य मार्गाने ढोल ताशाच्या गजरात भव्य शोभायात्रा व मिरवणुकीच्या आयोजनासह भव्य अन्नदानाचे स्टॉल लावून साजरा करण्यात आल्याने सावनेर नगरी भीममय झाल्याचा आभास दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित भव्य आयोजनाच्या यशस्वीतेकरिता वरिष्ठ समाजसेवी उत्तमभाऊ कापसे, पत्रकार सुधाकर बागडे, रामभाऊ मोवाडे, तुषार उमाटे, विनोद बागडे, अमित झोडापे, भगवान चांदेकर, प्रफुल्ल कापसे, अनुप गजभिये, विपिन बागडे, हितेश बनसोड, सुनील पारवे आदींनी परिश्रम घेतले. तर सावनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली सावनेर पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी, होमगार्ड, नगर परिषद सावनेरचे अधिकारी, कर्मचारी यांच्या चोख बंदोबस्तात आयोजनाची सांगता करण्यात आली. P Jhunjhuwadia, Vidarbha news, Saoner.